मुरगुड निपाणी रोडवरील हॉटेल दावतच्या समोरील ऊस शेतीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना आज घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळच्या सुमारास मुरगुड निपाणी रोडवरील असणाऱ्या दावत हॉटेलसमोरील ऊसाला आग लागली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी तत्परता दाखवत आग लावलेल्या ऊसाच्या भोवतीचे ऊस कापून आगीची वाट बंद केल्याने आगीची तीव्रता कमी झाली. त्याचवेळी सदाशिवराव मंडलिक कारखाना आणि बिद्री कारखान्याचे बंब वेळेत दाखल झाले. बंब वेळेत आल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले, अन्यथा शेकडो एकरातील ऊस जळून खाक झाले असते. महावितरणनेही त्या ठिकाणी भेट देऊन डांबावरील लाईट बंद करून घेतली. यावेळी प्रशांत मेटकर, सुहास डेळेकर, गजानन साळुके, सुभाष निवृत्ती वंडकर आणि सौरव सुभाष वंडकर यांचा ऊस शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी मुरगुड नगरपालिकेचा बंब उपलब्ध असतानाही तो आग विझवण्यासाठी न आल्यामुळे उपस्थित नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.